सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी kolhapur आतील एक विश्वसनीय नाव ज्योतिर्लिंग फर्निचर. खरेदीवर वीस टक्के डिस्काउंट. आजच शोरूमला भेट द्या. अप्सरा टॉकीज मागे, शाहूपुरी, kolhapur. संपर्क नव्याण्णव एकवीस एक्कावन्न एकवीस अठ्ठेचाळीस.
तर खासदाराचं काम काय असतंय, खासदाराची जबाबदारी काय असते, याची कल्पना मला नव्हती आणि मला खात्री आहे तुम्हालाही नव्हती. आपल्याला एवढंच वाटत होतं की एखादा रस्ता, गटर, लाईट, वॉटर मीटर एवढं खासदाराकडनं घेतलं की काम संपलं. हे आहेच, पण खासदाराच्या जबाबदाऱ्या खूप मोठ्या आहेत. खासदाराची ताकद खूप मोठी आहे. मी प्रश्न उपस्थित केले, त्याचं खूप कौतुक झालं, चर्चा झाली. आमचे विरोधक म्हणले प्रश्न विचारले म्हणून काय झालं. मला आश्चर्य वाटलं, त्यांच्या घरामध्ये पंचवीस वर्ष खासदारकी होती, त्यांनी असं विचारावं की प्रश्न विचारले म्हणून काय झालं. बाबांनो, पंचवीस वर्ष प्रश्न विचारले नाहीत म्हणून आम्हाला काहीच मिळालं नाही, पण मी पाच वर्षामध्ये जे प्रश्न मांडले त्याच्यामुळे काय काय मिळालं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. kolhapurकरांची तुमची आमची गेल्या चाळीस वर्षापासूनची मागणी होती, kolhapur कोकणला जोडलं जावं. काही झालं नाही चाळीस वर्ष. मी पाठपुरावा केला, खासदार झाल्यानंतर तो प्रकल्प मंजूर करून आणला. एखाद्या जिल्ह्याचा विकास व्हायचा असेल तर दळणवळणाची साधनं मजबूत लागतात. रस्ते चांगले पाहिजेत, रेल्वे सुविधा पाहिजे, विमान सेवा पाहिजे. आता विमान चालू करून फक्त पाच महिने झाले, पाच महिन्यामध्ये तीन मोठ्या कंपन्या kolhapurमध्ये आलेल्या आहेत. अडीच हजार युवकांना नोकरी लागलेल्या आहेत. हे काम ताकद खासदाराची आहे. ई एस I hospital, सरकारी दवाखाना गेले अनेक वर्षे, एकवीस वर्षे बंद होता, तो दवाखाना चालू केला. आज जिल्ह्यातल्या सहा लाख लोकांना मोफत त्या ठिकाणी औषध उपचार होत आहेत. मी kolhapurच्या पंचगंगेचं पाणी पिलेलो आहे. मी धाडस करतो, मी धाडशी आहे म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो. प्रश्न विचारण्यात नंबर वन, निधी आणण्यामध्ये नंबर वन, कायदे बनवण्यामध्ये नंबर वन. हा प्रवास सोपा नव्हता, मी एवढ्या अक्षर सांगतोय. प्रचंड कष्ट आणि राबणूक आम्ही त्या ठिकाणी केली, पण या सगळ्याला जे ताकद होती ती पवार साहेबांची होती. याला जो आधार होता तो सुप्रियाताईंचा होता, कारण मी पहिल्यांदा निवडून गेलेलो होतो. प्रधानमंत्रीजी सुद्धा कॉरिडॉर मधून जात येत असलो किंवा केबिन मध्ये दार उघडून गेलो, आइये धनंजयजी बैठिये म्हणतात. ही किंमत आपण दिल्लीमध्ये निर्माण केलेली आहे. आपल्या समोर जे उमेदवार उभे आहेत ते पाच वर्ष कुठेही नव्हते, ते आता बाहेर पडले, शिवसेनेचे उमेदवार आहेत. बंधूनो, त्यांच्या घरामध्ये पंचवीस वर्ष सत्ता होती, पंचवीस वर्ष आपणच दिलेली, आम्हीच दिलेली. तुम्ही आम्ही मतदान केलेलं आहे त्यांना, तरी सुद्धा अजून त्यांची सत्तेची हाव संपलेली नाही. त्यांना वाटतं ते मलाच मिळालं पाहिजे. त्यांचा प्रचाराचा मुद्दाच हा आहे, माझे वडील खासदार होते म्हणून मला खासदार करा. हे काय अनुकंपा तत्वावरची नोकरी आहे का हो? बापाच्या नंतर पोरग्याला का जमिनीचा तुकडा आहे की वडिलांना मुलाला द्यावा, मुलग्यानं नातवाला द्यावा? ही लोकसभा आहे, लोकशाही आहे. जो कर्तृत्ववान असेल लोक त्याच्याच पाठीशी उभे राहतात. हा kolhapurचा इतिहास आहे. काय तुमचं कर्तृत्व? तुम्ही बारा वाजता उठता, सात नंतर तुमचे बाकीचे उद्योग सुरू होतात, आणि कशासाठी तुम्ही लोकांसमोर मतं मागता? तुम्हाला कर्तृत्व दाखवण्याच्या अनेक संधी मिळाल्या होत्या.
शिवसेना भाजपबद्दल आता काय बोलायचं? दोन तीन वर्ष एकमेकाचे लचके तोडण्याचं काम केलं. उद्धव ठाकरे साहेबांनी अनेक घोषणा केल्या. पहिले मंदिर फिर सरकार. झालं का राम मंदिर? नाही झालं. राजीनामे खिशात आहेत, युती गेली खड्ड्यात. पंढरपूरमध्ये तरी सांगितलं की पीक विम्यामध्ये एवढा मोठा घोटाळा झालाय, राफेलपेक्षा मोठा घोटाळा झालाय म्हणले. म्हणजे राफेलचा बी घोटाळा तिने मान्य केला आणि पुन्हा मग एकत्रित आता ते समोर येत आहेत. एखादा उद्योग अडचणीत आला तर त्याला उद्योगाच्या अडचणीतून बाहेर काढण्याचं काम सरकारचं असतं. साखर उद्योग अडचणीत आला, या सरकारला त्यांची कळ आली नाही. स्टील इंडस्ट्री ज्यावेळी अडचणीत आली, साडेचार हजार कोटी रुपयाचं पॅकेज या सरकारनं दिलं. स्टील इंडस्ट्रीला साडेचार हजार कोटीचं पॅकेज दिलं, पाच मालक आणि पंधरा कारखाने आहेत. सिमेंट इंडस्ट्री अडचणीत आली, त्यांना अडीच हजार कोटीचं पॅकेज दिलं, सोळा मालक आणि बेचाळीस कारखाने आहेत. पण ज्यावेळी हा साखर उद्योग अडचणीत आला, ऊसकरी शेतकरी अडचणीत आला, बारा कोटी शेतकरी असताना बारा रुपयाचं सुद्धा पॅकेज या सरकारनं दिलं नाही.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.